नमस्कार, मी pranali Surve. आपला वर्गमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत मराठी व्याकरणातला अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती येणं किंवा समजणं हे अत्यंत आवश्यक भाग आहे. तर आता प्रथम आपण शिकूया शब्दांच्या जाती किती आहेत. तर शब्दांच्या एकूण जाती आहेत आठ. पण त्या आठमध्ये दोन त्यांचे भाग पडतात. दोन भाग कोणते पडतात? तर शब्दांचे जे शब्द आहेत त्याच्यामध्ये दोन भाग पडतात, एक विकारी आणि दुसरा अविकारी. आलं लक्षात? विकारी म्हणजे काय? विकार ह्या शब्दाचा अर्थ बदल होणे. तर बदल कशामुळे होतो? तर त्या शब्दाचं लिंग बदललं, म्हणजे पुल्लिंगाचं स्त्रीलिंग किंवा नपुसक लिंग झालं तर ती शब्दाची जात बदलते. वचन बदललं, वचन म्हणजे एक वचनचं अनेक वचन, एक वचन आणि अनेक वचन, असं वचन बदललं की त्या शब्दाची जात काय होते? बदलते. शब्दाची जात बदलते म्हणजे काय होतं? ज्याच्या म्हणजे ह्याच्याप्रमाणे नामामध्ये बदल होतो, क्रियापदामध्ये बदल होतो, त्याला काय म्हणतात? विकार, म्हणजे बदल होतो. विभक्ती, विभक्ती विभक्ती जी आहे, विभक्ती म्हणजे काय? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी ह्या ज्या विभक्ती आहे त्या विभक्तीमध्ये बदल झाला की त्याच्यामध्ये बदल होतो, म्हणून त्यांना विकारी म्हणजे बदल होणे असे म्हणतात. हे विकारी जे आहे शब्दांच्या जाती त्या चार आहे, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. ह्या विकारी शब्दांच्या जाती आहेत. आता मग दुसरा घटक कोणता? अविकारी. अविकारी म्हणजे काय? बदल होत नाही, म्हणजे त्यांची लिंग, वचन, विभक्ती जरी बदलली तरी त्यामध्ये बदल होत नाही, त्यांना अविकारी म्हणजे बदल होत नाही असे म्हणतात. मग ह्या अविकारी शब्दांच्या जाती किती आहेत? त्याही चार आहेत. क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. म्हणजेच ह्यांना, ह्या अविकारींना अव्यय असं सुद्धा म्हणतात आणि ह्यांना व्यय, व्यय असं म्हणतात. व्यय म्हणजे बदल होणे आणि अव्यय म्हणजे बदल न होणे. ह्या झाल्या शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती म्हणजे काय? तर शब्दांचे प्रकार. आलं लक्षात? जात म्हणजे एक प्रकार. मग शब्दांचे किती प्रकार आहेत? आठ. कोणते? तर नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. मग नाम म्हणजे काय? तर नाम म्हणजे कोणत्याही व्यक्तीला, वस्तूला, स्थळाला, पदार्थाला, कोणत्याही सजीव निर्जीव वस्तू कोणालाही दिलेले जे नाव आहे त्यांना नाम असे म्हणतात. मग नामामध्ये परत तीन प्रकार पडतात. ते सामान्य नाम असेल, विशेष नाम असेल किंवा भाववाचक नाम असेल. उदाहरणार्थ मी इथे लिहून ठेवलेलं आहे. आता मांजर, मांजर म्हणजे पूर्ण जातीचा त्याच्यामध्ये उल्लेख होतो, कोणत्याही एक मांजर नाही म्हटलं, संपूर्ण मांजर ही जात, म्हणजे हे जातीवाचक नाम झालं. आता तन्मय, तन्मय काय झालं? तन्मय हे एक विशेष मुलाचं नाव झालं.
मग त्याच्यावरून आपल्याला लगेच बोध होतो की त्या मुलाचं हे नाव आहे म्हणून हे ते विशेष नाम झालं. तर गोड, गोड म्हणजे काय झालं, त्याचा गुण दाखवलाय म्हणून ह्याला गुणवाचक असे नाम म्हणतात. हे झाले नामाचे प्रकार. आता पुढे हे सर्वनाम. मग सर्वनाम म्हणजे काय, तर नामाऐवजी येणारा जो शब्द आहे, म्हणजे सतत आपण नाम नाही घेत. आता तन्मय, तन्मय हुशार मुलगा आहे, तन्मय शाळेत जातो, तन्मय लवकर उठतो असं न म्हणता आपण काय म्हणतो, एकदाच नाव घेतो सुरुवातीला, तन्मय हुशार मुलगा आहे, तो लवकर शाळेत जातो, तो खेळ खेळतो. मग प्रत्येक वेळी आपण तो, ती, ते किंवा आम्ही, मला, तुला हे जे शब्द नामाऐवजी आपण वापरतो त्याला म्हणतात सर्वनाम. तर विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती देणारे जे शब्द आहेत त्यांना विशेषण. म्हणजे ते कोणतेही असतील, मी ते तीन शब्द घेतले, छान, चांगले, वाईट, नाम किंवा सर्वनाम यांच्याबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. तर क्रियापद हा वाक्याचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तो क्रिया दर्शवतो, तो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो आणि वाक्याच्या शेवटी येतो. म्हणजे बसतो, आपल्या ह्याच्यातून क्रिया कळते ह्या शब्दातून. बसतो, पळतो, उठतो, जातो, खेळतो, हे सगळे क्रियावाचक शब्द आहेत, <coughs> यांना क्रियापद असे म्हणतात. तर हे झाले विकारी शब्दांच्या जाती चार, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. आता पाहूया आपण अविकारी, म्हणजे ज्यांच्यामध्ये बदल होत नाही ते कोणते, क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण म्हणजे काय, तर क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. <coughs> आता दोघांमधला फरक लक्षात ठेवा. विशेषण म्हणजे नाम सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द विशेषण, आणि क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द क्रियापद. म्हणजे तो बसतो आहे ना, मग बसतोच्या आधी जी विशेष शब्द आलेला असेल, म्हणजे जलद, भरभर, म्हणजे भरभर पळतो, जलद पळतो, किंवा तो पटापट खातो, मग पटापट, भरभर, जलद हे क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारे शब्द आहेत, म्हणून त्यांना म्हणतात क्रियाविशेषण. आता उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, तर दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. म्हणजे राम आणि श्याम, मग आणि हा शब्द राम आणि श्यामला जोडतोय ना, आणि, व, पण, परंतु, म्हणून, कारण हे शब्द दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडतात. मी लवकर उठतो कारण मी सक-, रात्री लवकर झोपतो, म्हणजे कारण ह्या शब्दाने दोन वाक्यांना जोडलं म्हणून तो काय झाला, उभयान्वयी अव्यय. आलं लक्षात? आता पाहूया शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय, तर शब्दाला जोडून येणारा शब्द. म्हणजे कधी कधी आता मला झाड पक्षी बसला, वाक्याचा अर्थ कळत नाही. झाड पक्षी बसला, झाडावर पक्षी बसला असं म्हटलं तर त्या शब्दा वाक्याला काय होतो, एक अर्थपूर्ण होतो. म्हणजे मग वर जो आहे झाडावर, मग वर शब्द आहे तो शब्दयोगी अव्यय. आता इथे मी साठी लिहिलंय, ला लिहिलंय, म्हणजे आता साठी कशाला तरी जोडलंय, म्हणजे ह्याच्यासाठी, त्याच्यासाठी, मग ह्याच्या त्याच्याला साठी हा शब्द जोडून आलाय ना, म्हणून तो शब्दयोगी अव्यय. ला, मला, तुला, झाडाला, त्याच्यानंतर टेबलाला, टेबलावर, टेबला खाली, मग हे वर खाली ला हे जे आहे ते शब्दयोगी अव्यय आहे. त्यांना स्वतःचा असं काही अर्थ नाही, पण ते त्या शब्दाला जोडून आले की त्यांना अर्थपूर्ण होतो, त्या वाक्याला अर्थपूर्ण होतो, त्यांना म्हणतात शब्दयोगी अव्यय. शेवटचा आहे केवल प्रयोगी अव्यय. केवल प्रयोगी अव्यय म्हणजे ज्यावेळी आपल्या मुखातून अचानकपणे उद्गार बाहेर पडतात, म्हणजे भीती वाटली, आनंद झाला, आश्चर्य वाटलं की आपल्या मुखातून अचानकपणे जे शब्द बाहेर पडतात त्यांना केवल प्रयोगी किंवा उद्गारवाचक असेही म्हणतात. म्हणजे अरे वा, बापरे, अय्या असे जे शब्द आहे भीतीने, आनंदाने, आश्चर्याने बाहेर पडणारे, त्या शब्दांना केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. तर ह्या आहे शब्दांच्या आठ जाती. आता त्यांचे जे भाग आहे, आणखीन त्यांचे जे प्रकार आहे ते मी पुढच्या भागात नक्की शिकवेन. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.